दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
शनिवारी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री मान्य दत्ता मामा भरणे यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पुराच्या पाण्यात उतरून पाहणी केली. पुरामुळे तसंच अतिवृष्टीमुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या समस्या, हाल अपेष्टा आणि त्यांचं दुःख दैन्य त्यांनी जवळून अनुभवलं. यावेळी शेतकऱ्यांना धीर देताना ते म्हणाले की सरकार तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहे, खचून जाऊ नका. मी कृषी मंत्री असलो तरी स्वतः एक शेतकरी आहे. तुमच्या भावना मला उमगतात. सरकार सर्वतोपरी मदत करण्यास तयार असल्याचं त्यांनी सांगितलं. माढा तालुक्यातील उंदरगाव येथे पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी त्यांनी यावेळी केली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, आमदार अभिजित पाटील, माजी आमदार संजय मामा शिंदे, विक्रम शिंदे, मिनलताई साठे, दादासाहेब साठे, पृथ्वीराज सावंत आदींची उपस्थिती होती. तसंच मोहोळ तालुक्यातील पासलेवाडी, नांदगाव आणि लांबोटी येथे त्यांनी भेट देऊन पाहणी केली. या दरम्यान मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू खरे, नांदगावचे सरपंच सचिन सुरवसे तसंच एम I T पुण्यातील विद्यार्थी प्रमुख शुभम तापडिया आदींची उपस्थिती होती. यावेळी जिल्हा प्रशासन, विविध विभागांचे अधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या संवेदनशील आणि कार्यक्षम उपक्रमामुळे पूरग्रस्त शेतकरी आणि ग्रामस्थांना दिलासा मिळाला असून शासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या तातडीच्या हस्तक्षेपामुळे पुढील काळात मदत कार्याला गती मिळणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.